नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आ आदू, काय करतो तू?
Banana banana banana.
ओ, झोपून खाल्ल्यावर तसंच येणार ना खोकला. उठून बस व्यवस्थित, मांडी घालून बस उठून.
बनाना खातो बनाना.
झोपून कुणी खात असतं का? आणि हे बेडशीट कुणी फाडलंय? हे बेडशीट कुणी फाडलंय हे? आ, कस काय फाटलं ते? तू फाडला? कोणी फाडलं? सुमितनी. सुमित म्हणतो त्याला. आ,
गाडी खा, गाडीला काय नाही झालं.
काय बघतो आता खाली?
मी एक काम फाटलंय
राहू दे, जास्त फाडशील.
पाणी.
त्याचा लाड असतोय का? पोळायला तर चांगला, मग चांगला चटका बसल्यावर.
अरे असं कर ना, असं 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 खाली घाल. अरे असं खाली घाल.
खिचडी बनवणार होती ना.
मग ते काय,
मसाला भात.
खिचडी कशी पाहिजे होती तुला?
दाबायला ना. पातळ.
पातळ नको, असं मसाला भातच चांगला लागतो. गरम आहे पोळण. पाय दुखायले का? काय पटतंय? काय केलं पाय दुखायला एवढे? कामाला गेला होता आदू? आदू कामाला गेलता? हा, काय काम केलं? आदूचं तोंड कसं दिसतंय? <laughs> बरं ठीक आहे, मी पाय दाबते. हे बघा, असे पाय दुखायले बाई आदूचे, लय पाय दुखते आदूचे पाय. कामाला जातोय पोरग, लय कामाला जातोय बाई. काय काम करतो बाबू तू? काय काम करतो?
पळायचं.
काय काम करतो तू?
पळायचं पळायचं.
डोळे पुसा.
मला
झोप मग.
चल बाबू, पाय पाय दाबते, चल.
<laughs> पाय दुखते.
पाणी द्या. हो मला द्या
पी पाणी बाबू. अरे बापरे, नको
नको ग, नको ग.
बरं पी पाणी, पी पाणी, पी.
मम्मा, आम्ही आहे ना तिकडे जाऊन चिक्कू तोडले.
काय तोडलं?
चिक्कू.
मग ते चिकूवाल्यांचा मार पण खाऊन यायचा ना, तोडायचं काम केलं तर.
काय तोंड लाव ना गिलासाला.
तू कोणला कुठं
मी नाही तिकडं
असं कशाला काम करतो तुम्ही?
मला
आ काय झालं बाबूला? उठ तू, राहू दे, नको खाऊ. काय काय म्हणतोय?
झाड टाकतो तिकडं.
पाय दुखले.
असं उभा राहा, उभा राहा,
इकडे चल, मी दाबते.
उभा राहा.
ये चल, मी दाबते.
काय नाही.
तब्येत कशी आहे तुझी? आ तब्येत कशी आहे आदूची? ए बाबू, पाण्यात कशाला खेळायला? राहू दे तुला, निघन, राहू दे. निघलं निघलं, राहू दे, निघलं. परत गेलं ते वापस. बापरे, कामच करायला लागलेत आज तर दोघं बी.
नीट नीट जरा, नीट जरा.
दादाला भिजन, दादा भिजन.
गरज लवकर पाणी एवढी बारीक ना करू आम्ही, एवढी बारीक नाही करू.
ए चल बाबू घरात चल, चल चल घरात ये चल.
ते पाणी काढायचं आपल्याला कूलरमधनं, कूलरमधून पाणी काढायचं, जास्त नाही पाणी.
कूलर मध्ये जास्त पाणी मला आहे.
जास्त झालं काय का करू? म्हणजे ना त्या पप्पानी पाणी टाकलं काय मी टाकायला लागले तर मी का हा, बस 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 करायला लागला.
एवढं कम भरलं मग त्याच्यात होय?
हा
एवढं कम भरलं पाणी?
आता ते मग मला ही पाणी चढायला ना पाईप ना आया मामी आंघोळ करत होत्या, तर पहिले पाईप कूलर मध्ये टाक म्हणलं आणि नंतर पाईप तिकडे लाव म्हणलं, नंतर पाणी भरता येईल. पाणी चढत नाही म्हणे वरती, ती ती बाहेरची बकेट घेऊन त्यात टाका म्हणे पाणी. ती बकेट आणली, त्यात पाणी टाकलं आणि परत मामीला मग मामीला पाणी टाक, मामीला मग पाणी टाकायला गेलं. ते एकदम गच्च झालं एकदम. एवढं गच्च नाही जमत ना ते.
आणि इकडं मी काढते, बघू इकडे दे.
खाली बसून, खाली बसून रे, खाली बसून करायचं असतं.
आलं पाणी बाहेर. राहू दे बाबू, जास्त झालंय पाणी कूलर मध्ये, राहू दे. ठू ठू खाली ठेव, बंद होईन बंद होईन, बंद होतं ते, बंद होतं, राहू दे राहू दे. ए राहू दे, मी काढते पाणी ते. ठेव खाली खराटा, खराटा खाली ठेव सुमित. अरे भिजीन ते तुला, जा घरात. अरे अरे
निघाला का? बाई पोराला झाडू हाणायला गय, कसं करावं गय?
नाही. ए बघ रे किती खाली आले, बघ पटकन.
बाबी बर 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 बर.
बास का बघ, बघू दे मला तुझं काय नाही.
काय सर बाबा, सर बाबा, सर बाबा.
बस नाही, बस नाही,
आ
हा.
बस नाही.
बस का?
पाणी येते का बाहेर तिथं?
हा
पाणी येते का? बस झालं, बस झालं.
पडत आहे.
तुझं तू पडला होता काल? बघ खाली बस, नाही तर मग रडू नाही आंघोळीला, दररोज आंघोळ करायची असती.
गोळा झालाय गोळा, त्याच्यामुळे तर गोळा लागलं पोरगं आता.
तू पडला होता बाबू काल?
कुठं पडली होती बाई ती? कुठं पडली होती? कुठं कुठं पडली होती? कुठं? बस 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 खाली खाली बस खाली बस खाली बस बसा बसा
बस खाली बस,
बसा
बसा बसा बस बाबू. बसू का नको, बसू का नको? आंघोळ झाली, आंघोळ झाली. स्माईल झाली. बाबूला माझ्या आता कपडे कोणते घालायचे आदूला? आदूला कपडे कोणते घालायचे? कोणते घालायचे कपडे? आ कपडे दुसले दुसले कोणते दुसले? दे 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 दे.
हम्म?
नाही नाही, थांब थोडं थांब. झालं झालं. मी कसं दिसतो म्हणा, मी कसं दिसतोय? मी कपडे घातलेत. अरे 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 बस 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 बस, लाव लाव. आ लाव ना लाव ना. ते बघ त्याला पुसलं आहे का? बरं देते देते, दुसरं देते, थांब, दुसरं देते, दुसरं देते बाबूला माझ्या, दुसरं देते माझ्या बाबूला. अंदर अंदर.
हे बघ असं. थांब, कसं आणि असं पावडर पावडर इथं कुणी लावलं होतं का सांग बरं? पावडर इथं कुणी लावलं होतं? कोण लावलं होतं सांग बरं? आणि बस खाली. माझ्या बाबूची तब्येतच खराब होती लागली पण सारखं रडू नाही बाबू, रडू नाही, रडू नाही. आदू ए दिख रे आदू.
पडन ते पाणी खाली गप.
नाही आता हे ना हे चांगला मार खाणार आहे तेव्हाच ते ऐकणार आहे जरा. घरात होय, घरात होय, पाणी सांडन अंगावर लागन पायाला तुझ्या. चल घरात होय, घरात चल. त्या बघ नुसतं रडायचंच काम आहे का? घरात होय चल. काय गाडी घरात आहे? खाली नाही, खाली कोणच्या टायमाला खाली बिलकुल नाही.
ऊन पडाय, ऊन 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 पाय ऊन काढी किती चपकायची.
चल चल होय घरात
ऊन लय पडाय बाबू ऊन.
चल, घरात घरात घरात. आणि चला पप्पाकडे जा, जा पप्पाकडे प- जा. जेवायचं सुमित, आदू तुला जेवायचं?
बाबू
आदू चल.
चल बाबी.
खुर्च्या पोरात खुर्च्या.
उकुना ए उठून खा, उकुना नको करू आदो. चल बाबू उठून जेव, चल चल आईच्या मांडीवर बस चल.
पोट बघ ना किती पोट गेले.
अय्या आदूचं पोट खाली गेलंय. खा बाबू खा, चल उठून बस चल. तुझी खुर्ची आणायची बसायला? गरम आहे बापरे. उठून बसा, उठून उठून बसा.
का बा?
काय के केस होते त्याला, मग ते डोक्याला लावायचंच आहे बाबू माझं, त्याला केस राहणार नाही एखादा चिटकल्याला. फेकून द्यायचा. बरं दे फेकून मग, नाही तर क्लचरच फेकशील बाबू, क्लचर नाही फेकायचं. हा
फेकून दे.
अदो क्लचर नाही फेकायचं हा मम्माचं. काय तोंडात नाही, तोंडात नाही, तोंडात नाही.
घाण असते बाळा ते.
लाव बरं.
अरे बाहेर फेक म्हणलं तर घर.
तसं नाही मागून नाही, उभा राह.
तुला लावू, तुला लावू. इकडे ना मी त्याला उभा राहायला.
मामा बुलबुल याची स्पेलिंग सांग ना.
अरे सोनिया, अरे याला केस नाही बसत.
<laughs> इकडे बघ. अरे बापरे.
भारी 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 बाबू, पाणी आण ना भारी मला.
आता मम्माला लाव बरं. सकाळी आणि संध्याकाळी हाच प्रश्न पडतो बरं का, की भाजीला काय बनवायचं, आणि प्रत्येकाचं तेच आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी जया आणि मी सोसायटीत स्वयंपाक बनवायचं काम करते. तर आले पहिल्या कामावरती. इथं मस्तपैकी मटर, फ्लावर आणि बटाटा सगळं मिक्स बनवलेलं, पहा किती मस्त बनलं आहे. आणि मिक्स डाळ बनवलेली त्याच्यासोबत, पहा मिक्स डाळ पण किती सुंदर झाली आहे, कलर पण किती मस्त आला आहे, टेस्टी टेस्टी बनली आहे खूप. आणि त्यासोबत बनवले सॉफ्ट सॉफ्ट तूप लावून फुलके आणि बनवला मोकळा सुटसुटीत असा पांढरा भात. तर ते काम झालं आहे माझं, आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तर तिथं मस्तपैकी गवार बनवली रश्श्यामध्ये, पहा तुम्ही किती मस्त बनली आहे गवार. आणि त्यासोबतच बनवला मुळ्याची चटणी, पहा किती मस्त मुळ्याची चटणी बनली आहे, खूप टेस्टी लागते ही मुळ्याची चटणी खायला. आणि त्यासोबतच सॉफ्ट सॉफ्ट चपात्या बनवल्या, पहा तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे त्या चपातीला, किती मस्त भाजलेली आहे. त्यासोबतच एक ज्वारीची भाकरी पण बनवली. किचन क्लीन करून घेतलं, सगळा स्वयंपाक झाकून ठेवला आणि आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तिथं काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मस्तपैकी साबुदाणा खिचडी बनवली होती. इथं फक्त नाश्ताच्या वेळेला बनवते आणि परत वरचं काम करून परत मी इथंच लंच बनवायला येते. तर इथं मस्त मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी पहा तुम्ही किती छान असे झालेली, एकदम टेस्टी लागते ही साबुदाणा खिचडी. तर खिचडी पण झाकून ठेवली आणि किचन क्लीन करून घेतलं आहे आणि आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तर तिथं सांगते तुम्हाला काय बनवलं. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर हे मेथी आणि केळीची मिक्स भाजी बनवलेली, पहा तुम्ही किती छान आहे. आणि हे गुळ कोकम टाकून आंबट गोड वरण बनवलेलं आहे गुजराती. आणि त्यासोबतच पांढरा मोकळा सुटसुटीत भात बनवला आणि तूप लावून असे सॉफ्ट सॉफ्ट मस्त फुलके बनवले. आणि एक मोठा बाउल भरून सॅलेड कापून ठेवलं होतं, पहा तुम्ही. तर हे पण काम झालं आहे माझं, मी किचन क्लीन करून घेतलं आहे आणि आता मी सगळे कामं करून घरी चालले. खूप ऊन होतं, खूप घाम घाम होत होता. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. Thank you for watching. केळी खायची
बनाना खायचं? बनाना. ओके ओको.
को आणि मग बिस्किट खायचं, खिचडी खायची, मग काय खायचं? हां, मग काय खायचं? ते नल नेल कटर आहे ते लाग लागण ठेवून दे. आ <laughs> आता कुठं चालला? इकडे. आ कसं आदू, कसं कसं आदो ए कसं, चल इकडे.
कर इकडं बाबू.
गोड्यान पाडे.
इकडे तोंड कर माझ्याकडे. इकडे तोंड करायचं. ए आ काय केलं? पडला तू? ए उचल ते, उचल वर टाक. गाडी त्याच्यावर नाही नेऊ बाबू. ए त्याच्यावर नाही नेऊ, इकडे खेळ.
मला बघा मला.
काय म्हणणं आहे तुझं, काय म्हणणं आहे? आ ते बघ.
मम्मा इकडे घे. अ, इकडे.
आता झाली आदूची झोपायची वेळ. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.